नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Khabar Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात बाधित झालेल्या परंतु अद्यापही मदतीचं वितरण न झालेल्या मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यापूर्वी मदतीचे वितरण करण्यासाठी निधीची मंजुरी ही देण्यात आलेली होती, परंतु या मदतीमध्ये वंचित राहिलेला आणि महत्त्वाचा आणि तसेच मोठं नुकसान झालेला जिल्हा म्हणजेच धाराशिव. या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापही या निधीची मंजुरी किंवा मदतीचे वितरण करण्यात आलेलं नव्हतं आणि राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि धुळे या तीन जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्याकरिता तीनशे आठ कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे. तो वितरित करण्यासाठी मंजुरी ही दिलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसचा जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता. सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये धाराशीव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्याच्या संदर्भातील याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तीनशे आठ कोटी अठ्ठ्याऐंशी लाख त्रेचाळीस हजार एवढी नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई वितरित करण्यात यावी अशा प्रकारच्या याच्यामध्ये सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जे काही सादरी करण्यात आलेला प्रस्ताव आहे या प्रस्तावानुसार एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी शहाऐंशी कोटी शेहेचाळीस लाख चौतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीसाठी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो सुधारित प्रस्ताव दाखल करण्यात आला यानुसार दोन लाख चार हजार आठशे एकोणसाठ शेतकऱ्यांसाठी तब्बल एकशे चौऱ्याहत्तर कोटी सत्त्याण्णव लाख चाळीस हजार रुपये एवढी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीसाठी साठ कोटी पासष्ट लाख पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चाळीस कोटी ऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. एकंदरीत या तिन्ही जिल्ह्यातील तीन लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांना जवळजवळ तीनशे आठ कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी या जी आरच्या माध्यमातून मंजुरी ही देण्यात आलेली आहे.
या मदतीचे वितरण केलं जात असताना कुठल्याही शेतकऱ्याला दुबार मदतीचं वितरण होणार नाही याची काळजी घ्यावी. याचबरोबर कुठल्याही प्रकारची पीक कर्ज असतील किंवा इतर काही वसुल्या असतील त्या वसुल्या या पैशामधून केल्या जाऊ नयेत अशा प्रकारच्या सूचना देखील या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे या प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांना अखेर मदतीचं वितरण करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वीच राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुऱ्या देण्यात आलेल्या आहेत. त्याच्याबद्दल आपण वेळोवेळी अपडेट घेतलेले होते आणि हा उर्वरित असलेला धाराशिव जिल्हा देखील आता याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.